सेलू पोलीस ठाण्याअंतर्गत मानोली तालुका मानवत येथील एका हातभट्टी चालकाच्या अड्ड्यावर पोलिसांनी अचानक धाड घालून दारू बनवण्याच्या रसायनासह सात हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून हातभट्टी चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी ही कार्यवाही रविवार चार ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजता केली. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू पोलीस ठाण्याअंतर्गत मानोली तालुका मानवत येथे रविवार चार ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजता मुकद्दर रावशा काळे, वय चाळीस वर्षे, राहणार मानोली, हा राहत्या घरी घरासमोर असलेल्या पत्राच्या शेडमध्ये विनापरवाना बेकायदेशीररित्या गावठी हातभट्टी दारू व गावठी दारू तयार करण्याचे रसायनाद्वारे अवैध दारू विक्री करण्याच्या अड्ड्यावर पोलिसांनी अचानक धाड घालून अवैध दारूचे रसायन नष्ट करत सात हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कार्यवाही पोलीस उपनिरीक्षक संजय चव्हाण, बीट जमादार ज्ञानेश्वर जानगर, पोलीस हवालदार शिवदास सूर्यवंशी, पोलीस शिपाई मनोहर कोपनर, मानोलीचे पोलीस पाटील बबन तळेकर यांच्या पथकाने केली. पोलीस हवालदार ज्ञानेश्वर जानगर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तीनशे सत्त्याण्णव ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम पासष्ट एफ महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम अंतर्गत मुकद्दर रावशा काळे, वय चाळीस वर्षे, राहणार मानोली याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार शिवदास सूर्यवंशी पुढील तपास करत आहेत.